शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आज पाटण तालुक्याच्या दौऱ्यावर होते. पाटण तालुक्यातील तळमावळे येथे त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी भाजपवर सध्या भाजपकडून गलिच्छ राजकारण सुरू असल्याचा आरोप त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. तसेच विविध मुद्द्यांवर त्यांनी भाजपवर यावेळी जोरदार टीका केली. सायंकाळी पाच वाजता तळमावले येथे आदित्य ठाकरे दाखल झाले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली.
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर ह्यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही.
मूळ राजकीय
जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्वाचा आहे, मला वाटतं आज पण आता रिडिंग चालू आहे, जास्त काही बोलण्यापेक्षा एकच महत्वाचं ह्याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं, तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
पक्षप्रमुखांचा अ, प- स्नान सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी घातक ठरू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे. एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते, मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते, कुठच्या पक्षप्रमुखाच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहास पाहिली.
उलट तपासणीला उद्धव ठाकरे उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाही, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची, खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण आता जास्ती अपेक्षा ही जनतेकडून.
काय?